धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमचे इथे खंडाळ्या गावामधील एक काय आमचे संघटनेचे शाखा प्रमुख यांनी मला फोन केला असता मी हिंगोली जिल्हा अध्यक्ष पिंटू गोरे या शाळेची अत्यंत खूप मोठी परिस्थिती अशी पाहण्यासारखी आहे की बेकार हाल झालेले आहेत. तरी हे शासन आणि जो या शाळेचा जो पाहणी करणारा जो मुख्य अध्यापक साहेब आहेत त्यांना आमचा फोन गेला असता त्यांना मी सांगितलं की बाबा असे असे तुमच्या डोक्यावरच जर गळत असेल तर हे शाळेच्या लेकरांची काय अवस्था असेल, तर मी त्यांना उत्तर मागितलेलं आहे. तसे मी पूर्ण व्हिडिओ वगैरे माझे पूर्ण हे केलेले आहेत. तसे आमचे पाहणी करण्यासाठी, पाण्याची पाहणी करण्यासाठी इथे टीम आलेली आहे तर आरोग्य विभागाकडून. तर माझी एकच विनंती आहे शासनाला, जेणेकरून हे 4 दिवसामध्ये जर नाही पाहणी करून जर नाही तुम्ही लवकर जर दखल घेतली तर मी माझ्या संघटनेच्या वतीने जिल्हा अध्यक्ष पिंटू गोरे, ओमकार गलंडे पाटील आमचे अध्यक्ष भाऊ आहेत, त्याच्यानंतर आमचे जे सहकारी मित्र म्हणून आमच्या इथं शाखा अध्यक्ष आहेत त्यांच्यासह मी स्वतः तुमच्या शालेय शिक्षण जो जिथं विभाग आहे त्या उपोषण तिथं आम्ही उपोषण स्वीकारणार आहे. आणि मी आता माझ्या पत्रावर एक निवेदन देतो की जेणेकरून लवकरात लवकर या शाळेकडे येऊन लवकर दखल घ्यावी. बाकीचे शब्द आमचे गावकरी करतील. बोला तुम्ही दोन शब्द.
सर्वप्रथम जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. आज की आपल्या गावामध्ये आपले जिल्हा प्रमुख पिंटू भाऊ गोरे यांना बोलवून आपल्या शाळेची जी अवस्था झालेली आहे, बिकट अवस्था, ती दाखवली आहे. त्यांना आपण सांगितलेलं आहे की बुवा अशी अशी आमच्या शाळेची अवस्था झालेली आहे, याच्याकडे कोणताही गावकरी हो का कोणता शिक्षक लोक हो का कोणी याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. आणि याच्या अगोदर आम्ही सरांना बोललो होतो, सर असं असं झालेलं आहे, असं सगळं शाळेची दुरवस्था व्हायली, तुम्ही काहीतरी करा. तर सर म्हणले बुवा आम्ही पत्र दिलेले आहे, तरी अजून कोणी काही केलेलं नाही. आणि मेन म्हणजे सर्वात जास्त मेन म्हणजे जे खाण्याचे आहार आहेत ते वेळोवेळी जे रोजच्या रोज आहेत ते बी भेटत नाहीत विद्यार्थ्यांना. आणि शाळेत डोक्यावर जे आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, शाळेत वर्गात बसताना त्यांच्या मुलांना विद्यार्थ्यांना शाळेत वर्गात बसताना त्यांना जागा पण नाही, त्यांच्या डोक्यावर पाणी गळत आहे, अशी अवस्था झालेली आहे. आम्ही वारंवार वारंवार शाळेकडे लक्ष देऊन सर्वांना सांगितलेले की बाबा शाळेची दुरवस्था व्हायली तर तुम्ही दखल घ्या, दखल घ्या. कोणीही ऐकायला तयार नाही गावातले. त्याच्यामुळे आम्ही आज हे पाऊल उचललेले आहे. आता आम्ही आमच्या पद्धतीने पिंटू भाऊ गोरेच्या आदेशाखाली आम्ही सर्व काही.